प्रभाग क्रमांक 4मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवार प्रचारांचा शुभारंभ. Miraj शहरातील प्रभाग क्रमांक 4मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचाराला शुभारंभ आज अंबाबाई मंदिर येथे करण्यात आला. धार्मिक विधी पार पाडून व देवाचे आशीर्वाद घेऊन प्रचाराला औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून शिशिर जाधव, शैलेश देशपांडे, सिद्धी पिसे आणि रेखा भगत हे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रचाराच्या सुरुवातीला भव्य असं प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना किशोरदादा जामदार म्हणाले, प्रभाग क्रमांक 4साठी आम्ही एक सक्षम, मजबूत आणि विकासाभिमुख पॅनल जनतेसमोर सादर केले आहे. हा पॅनल 100% निवडून येईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. नागरिकांचा भरघोस पाठिंबा या उमेदवारांना नक्कीच मिळेल. प्रचाराच्या निमित्ताने उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच विकास कामांना प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4मध्ये राजकीय वातावरण तापत असल्याचे चित्र पाहायला मिळाले.
सांगली Miraj कुपवाड महापालिकेची 25-26ची इलेक्शन लागलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे Miraj शहरामध्ये 17 जागा लढवल्या जाणार आहेत. त्यापैकी ह्या प्रभाग 4मधील हे 4 उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्याशिवाय महापालिकेत कुणाची सत्ता येऊ शकणार नाही आमच्या मदतीशिवाय, याची आम्हाला खात्री आहे. आणि प्रभाग 4च्या प्रचाराची सुरुवात आत्ता या ठिकाणी केलेला आहे. चालू केलेलं आता जाताना कळणार प्रचाराला काय आज हेच येणार आहे. 100% मतदान आम्हालाच आहे अशा भ्रमात आम्ही राहणार नाही. तळागाळात जाऊन राष्ट्रवादी अजित गटाचे कार्यकर्ते काम करणार आहेत आणि इथं प्रभाग 4मध्ये एक सक्षम असं पॅनल दिलेलं आहे, त्यामुळे विजयाची खात्री 101% आहे.
राष्ट्रवादीचे
तर ते आमदार आहेत, त्यांना का संपूर्ण सांगली Miraj कुपवाड शहर सांभाळायचं आहे. एकाच दुसऱ्या प्रभागात येण्याची त्यांना गरज नाही आहे, त्यांची मोठी जबाबदारी आहे.
पवार गटाचे प्रभाग क्रमांक 4मधील या ठिकाणी आज आमच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आमच्या पॅनलचे, आमच्या पक्षाचे Miraj शहराचे नेते माननीय किशोरदादा जामदार यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आम्ही 4 उमेदवारांच्या तुमच्यासमोर आलेलो आहोत. त्यांचा सर्वप्रथम मी परिचय करून देतो. प्रभाग क्रमांक 4 अ मधून सौ सिद्धिताई सचिन पिसे या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक 4 ब मधून सौ रेखाताई भगत या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक 4मधून क प्रवर्गातून शिशिर शरददादा जाधव हे आमचे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक 4 डमधून मी स्वतः शैलेश सतीश देशपांडे हा उमेदवार म्हणून आपल्यासमोर येत आहे. आज जर तुम्ही नजर टाकली तर आमच्या पॅनलवर एकंदरीत जर बघितलं तर कुठलाही प्रस्थापित नेता आमच्या पॅनलनं या ठिकाणी उमेदवार म्हणून जनतेपुढे आणलेला नाही. अनेक नवीन चेहरे आणण्याची भाषा लोकांनी केली, परंतु आमच्यापैकी कोणी उमेदवार प्रस्थापित नाही, कोणी उमेदवार कुठल्याही पदावर यापूर्वी काम केलेलं नाही. त्यामुळं एक नवीन चेहरा कोरी पाठी घेऊन आम्ही तुमच्यापुढं आलेलो आहे. म्हणजे लोकांच्या निवडणूक आल्या की अनेक अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षांना सामोरं जात असताना वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या स्तरात काम करणारे वेगवेगळ्या भागातले उमेदवार देऊन प्रभागाचा पूर्णपणे समतोल साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या पक्ष नेतृत्वाने केलेला आहे. आणि या पक्ष नेतृत्वाने जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ ठरवू आणि त्यानुसार पक्ष सांगेल त्याप्रमाणे, आमचे नेते सांगतील त्याप्रमाणे पुढील वाटचाल करून ह्याच्यामध्ये आम्ही जनतेच्या सेवेसाठी जास्तीत जास्त हातभार लावण्याचा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि लोकांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा असं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन आणि विनंती करतो. धन्यवाद.